नमस्कार, S K Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, सातव्या वेतन आयोगाची अखेरची वाढ लवकरच, महागाई भत्त्यातही मोठी वाढ अपेक्षित. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, यंदाची दिवाळी केंद्र सरकारचे लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी घेऊन येणार आहे. या दिवाळीच्या मुहूर्तावर कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात देखील मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. जुलै दोन हजार पंचवीसपासून लागू होणारी ही डी ए वाढ दिवाळीच्या आसपास जाहीर केली जाऊ शकते. सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना पंचावन्न टक्के महागाई भत्ता मिळत असून जुलैपासून त्यात तीन टक्क्याची वाढ अपेक्षित आहे. या वाढीमुळे एकूण महागाई भत्ता अठ्ठावन्न टक्क्यांपर्यंत पोहोचेल. महागाईमुळे त्रस्त असलेल्या लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी ही बातमी मोठा दिलासा देणारी आहे. या सरकारी निर्णयाचा थेट फायदा पन्नास लाखाहून अधिक सरकारी कर्मचारी आणि पासष्ट लाख पेन्शनधारकांना होणार आहे. सरकार दरवर्षी दोनदा महागाई भत्ता वाढवते. पहिली वाढ जानेवारीमध्ये तर दुसरी वाढ जुलैमध्ये लागू होते. जुलै दोन हजार पंचवीसची वाढ अद्याप जाहीर झालेली नसून दिवाळीनिमित्त सरकार कर्मचाऱ्यांना ही भेट देईल अशी आशा आहे. ही वाढ सातव्या वेतन आयोगाची अखेरची वाढ ठरेल. तर जानेवारी दोन हजार सव्वीसपासून आठवा वेतन आयोग लागू करण्याची घोषणा यापूर्वीच झाली आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा व पेजला फॉलो करा. धन्यवाद.